जय शिवराय, जय भीम. आज या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आता जो चाललेला धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी राज्याचे मुख्य सचिव यांना असा आदेश दिलेला आहे की धनगर या जातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावा. खरं तर धनगर ही जात आहे आणि आदिवासी या जमाती आहेत. जातीचा आणि जमातीचा कुठलाही संबंध नाही हे आदरणीय मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, परंतु मुद्दामहून जाती जातीमध्ये जाती जमातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रश्न हा या ठिकाणी उद्भवलेला आहे. खरं तर मुंबई हायकोर्टानं निकाल दिलेला आहे की धनगर आणि धनगड हे पूर्णतः वेगवेगळे आहेत. तरी सुद्धा म्हणतात ना, झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला जाग करता येत नाही, झोप लागलेल्या माणसाला जागा करता येतं. या शासनानं झोपेचं सोंग घेतलेलं आहे. यांना माहिती आहे धनगर ही जात आहे, ही जमात नाही, तरी सुद्धा त्यांना आरक्षणात मध्ये घ्यायचं, कारण या शासनानं असं लक्षात ठेवलेलं आहे की विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतलेला आहे. परंतु धनगर समाजाला मुंबई हायकोर्टानं असा निर्णय दिला की धनगर आणि धनगड वेगवेगळे आहेत, त्या ठिकाणी त्यांची याचिका खारिज करण्यात आली. त्यानंतर धनगर समाज बांधवांनी दिल्ली सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि अपील केल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा सुनावणी झाली आणि सुनावणीमध्ये असं सांगितलं गेलं की मुंबई हायकोर्टाचाच निर्णय त्या ठिकाणी मान्य झाला की धनगर आणि धनगड हे वेगवेगळे आहेत, धनगर ही जात आहे म्हणून अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला समावेश करता येणार नाही. दुसरा मुद्दा असा आहे की आदिवासी समाजाला सुद्धा वाटतं की धनगर समाजाला आरक्षण मिळावं, धनगर बांधवांना सुद्धा आरक्षण मिळावं. धनगर बांधवांमध्ये सुद्धा सगळेच लोक श्रीमंत नाही, त्या ठिकाणी बी काही गरीब लोक आहेत, काही मेंढपाळ लोक आहेत, यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते एसटीत न देता त्यांनी वेगळं आरक्षण द्यावं. आम्ही त्यांच्या सोबत आहोत, आम्ही सुद्धा धनगर बांधवांच्या सोबत आदिवासी बांधव आहे, परंतु आमच्या एसटी मध्ये आरक्षण न देता शासनाने त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. राहिला दुसरा मुद्दा, एक वाचाळवीर जो स्वतःच्या प्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या समाजावरती काहीतरी बोलत असतो, असा तो एक मेरगळ नावाचा व्यक्ती, त्यांनी सांगितलं की आदिवासींची काय अवकात आहे, आदिवासींची काय अवकात आहे हे जर तुला बघायचं असेल तर तुला आदिवासींच्या समोर यावं लागेल, कारण असं कुठेतरी बसून जमणार नाही. त्यांनी स्पष्ट त्या मेरगळ धनगर बांधवांनी स्पष्ट सांगितलं की आदिवासींची काय अवकात आहे, म्हणजे त्यांनी स्वतः असं प्रूफ करून दाखवलं की तो आदिवासी नाही.
कारण जर दुसऱ्या समाजाला बोलत असेल तर दुसऱ्या समाजाला बोलताना स्वतः त्या समाजात नसतो म्हणून बोललं जातं. त्यांनी स्वतःच सिद्ध करून दाखवलं की आदिवासींची काय अवकात आहे. याचा अर्थ तो मेरगळ धनगर समाज आदिवासींमध्ये नाही, हेच त्या ठिकाणी त्यांनी बोलताना सुद्धा सिद्ध करून दाखवलं. म्हणून त्याला वाटायला पाहिजे आपण काय बोलतो, अभ्यास करून बोललं पाहिजे, त्या गोष्टीचा विचार करून बोललं पाहिजे आणि शिक्षण घेऊन बोललं पाहिजे, आडमुठेपणाने बोलता कामा नये. मला असं वाटतं की धनगर या जातीला आदिवासी जमातीमध्ये जे आदेश देऊन समाविष्ट करण्याचा जो आदेश माननीय मुख्यमंत्री आणि शासनाने दिलेला आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर असं झालं तर मात्र आदिवासी समाज पेटल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं मी आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्वांना सांगतो आणि आदिवासी समाजालाही सांगतो की आता आपल्याला गप बसून चालणार नाही. आतापर्यंत आपण अन्याय सहन केले असेल, पण अन्यायाला आता वाचा फोडली पाहिजे आणि रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे आणि सगळा आदिवासी समाज रस्त्यावरची लढाई लढेल असं मी सर्व आदिवासी समाजाला संबोधतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी, जय बिरसा. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. धन्यवाद.